जय शिवराय, जय आगरी कोळी. मित्रांनो, आज सर्वप्रथम आज आनंद होतोय की पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राला जी लागलेली आस होती, ज्या बैलगाडी शर्यतीची आस लागलेली होती, ती शर्यत मित्रांनो आज झालेली आहे. आणि आपला मथुर वर्सेस भुंगा ही शर्यत खूप दिवसापासून असं चाललं होतं, आज होणार उद्या होणार, आज होणार उद्या होणार. फायनली मित्रांनो ती आज शर्यत झाली. पाटगाव या अड्ड्यामध्ये ती शर्यत देखील जुळून आली. आणि म्हणजेच या दहा बारा दिवसापूर्वीच कदाचित ही शर्यत देखील झाली असती, पण भुंगा हा आजारी होता आणि फायनली ती आज शर्यत पाटगाव या अड्ड्यामध्ये झाली. मथुर वर्सेस भुंगा चांगली अशी शर्यत झाली मित्रांनो. आणि घोटचा सर्जा म मथुरच्या गळ्यामध्ये होता, तो देखील चांगला पळाला मित्रांनो. शुभेच्छा असतील माझ्याकडून मथुरला आणि भुंगाला. येत्या कालामध्ये दोघंही एकत्र पळणार आहेत. आणि सर्वप्रथम एक सांगायचं झालं तर मित्रांनो, त्यांचे जे फॅन फॉलोवर जे आहेत त्यांनी कुणीही गाजावाजा करू नये, कारण की ही जी शर्यत झालेली आहे संपूर्ण मैत्रीपूर्ण झालेली आहे. आणि येत्या काही दिवसामध्ये मथुर आणि भुंगा तुम्हाला एकत्र पळताना देखील दिसणार आहे. म्हणून सांगतो मित्रांनो, कुणीही गाजावाजा करू नये, कारण की बघा आज देखील शर्यत झालेली आहे. राहुल दादांनी देखील म्हणजे एवढं गाजावाजा केलेलं नाही आणि मिलिंद दादांनी देखील मग एकदम चांगल्या प्रकारे अशी आज शर्यत घडवून आणली. आणि मानावे तेवढे आभार मित्रांनो त्या शुभमचे देखील मानायला लागतील, कारण की आज खरोखर त्यांनी मैत्रीपूर्ण अशी शर्यत करून दाखवली. आणि मथुरनी एका एक छकड्यामध्ये गाडी देखील मारलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आज सांगायचं झालं तर सांगायचं झालं तर डाव्या खांदी पब्लिकने महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा जो बैल आहे तो भुंगा आहे मित्रांनो. आजपर्यंतचा महाराष्ट्राचा म्हणजे एकही बैल असा नव्हता की तो डाव्या साईडने पब्लिकने एवढा पळेल म्हणून, पण तो आज आपला मित्रांनो महाराष्ट्रामध्ये एक नंबर जो बैल पळतो पब्लिकने डावी साईडने तो आहे भुंगा. खरोखर मिलिंद दादांची जी चॉईस आहे बैल बैल घेण्याची खरोखर चांगली आहे मित्रांनो. आणि येत्या काळात देखील तुम्हाला मथुर आणि भुंगा असेच पळताना दिसतील. आणि आता मित्रांनो घाटावर देखील कदाचित एकवीस तारखेचं मैदान आहे, त्या मैदानाला देखील पळू शकतात, पण निंबाळकर सरांचा पायरा झालेला आहे म्हणून कदाचित ते पळणार नाही. पण आता याच्या पुढं मुंबईमध्ये भुंगा आणि मथुर एकत्र पळणार, कारण की राहुल दादा देखील बोलले होते की बाबा भुंगा आणि मथुर एकत्र पळणार आणि ती इच्छा पूर्ण जी शर्यत होती ती आज महाराष्ट्रामध्ये झालेली आहे आणि खरोखर चांगल्या रीतीने झालेली आहे. शुभेच्छा असतील माझ्याकडून दोन्ही बैलांना, पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा असतील.